हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खानदेशमधली प्रसिद्ध डिश वरणबट्टी. तर बट्टी कशी बनवतात ते आज आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण घेतले अडीचशे ग्राम गव्हाचं पीठ, तेल घेतले गरम करून, सोडा घेतला आहे, ओवा घेतला आहे आणि चवीपुरता मीठ. चला मग सुरू करूया आपण रेसिपीसाठी. आता आपण बट्टींसाठी पीठ भिजवून घेऊया. गव्हाचं पीठ घेतले आपण, तेल घेऊया थोडं, सोडा टाकून घेऊया आपण आणि ओवांना आपण हातावरून थोडंसं कुस्करून घेऊया, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती आपल्या बट्टींमध्ये येईल. आणि चवीपुरता मीठ घेऊया. आणि आता आपण पीठ भिजवून घेऊया. जास्त नरम नाही भिजायचं हे पीठ, थोडं कडक असलं पाहिजे पुरींसारखं. पीठ मळून झालेत आपले. हे बघा, थोडंसं कडक मळलेलं आहे मी. आता याच्यात थोडं तेल टाकून आपण त्याला मऊ करून घेऊया. पीठ मऊ करून झालं आहे. आता हे आपल्या चपातीच्या गोळ्यांसारखे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, एवढे गोळे बनवून झाले. आपण आता पुढची प्रोसेस करूया. आता हे आपल्याला पोळींसारखे लाटून घ्यायचे आहे. पोळी आपली लाटून झाली आहे. याला आपण पूर्ण पोळीला तेल लावूया. कोणी तूप वापरतं, कोणी तेल वापरतं. मी तेल वापरत आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप वापरू शकता. तेल लावून झालं आहे. याला आपण आता फोल्ड करूया. याला आतल्या बाजूने असं फोल्ड करून ठेवूया. हे बघा, असा गोळा बनवून आपण ठेवूया. आपल्या बट्ट्या तयार झाल्या आहे. तुम्हाला थोडं कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही थोडा रवा पण टाकू शकता त्याच्यात. तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडा गूळ पण टाकू शकता. आपण आता पुढची प्रोसेस बघूया. आपण इडली बनवतो ते आपण आता भांडे घेतले आहेत, त्याला आपण थोडे तेल लावून घेऊया.
आपण याला आता तेल लावून घेतले. आपण आता हे आपण त्या भांड्यामध्ये आपल्या बट्ट्या ठेवूया. आपण बट्ट्या ठेवल्या आहेत. आता हे आपण वाफवून घेऊया. आता हे भांडे आपण इडली पात्राला लावूया. झाकण ठेवूया आता याच्यावर. पंधरा मिनटं झाली आहेत. आपण याला आता बघूया आपण आपल्या बट्ट्या झाल्या का. हो, झाल्या आहेत आपल्या बट्ट्या. आपण याला थंड करून घेऊया. आता आपल्या बट्ट्या आता थंड झाल्या आहेत. आपण त्यांना आता कापून घेऊया. या कापून झाल्या आहेत. आता याला आपण तळून घेऊया. तेल आपलं तापलं आहे. आपण आता बट्ट्या तळून घेऊया. कोणी तळतात, कोणी शालो फ्राय करतात, तर आपण तळून घेऊया. तळून कशा कुरकुरीत लागतात त्या. मस्त सोनेरी कलर आलेला आहे. आपण यांना आता काढून घेऊया. बट्ट्या सर्व तळून झाल्या आहेत. आपण आता हे वरणासोबत सर्व करूया.